नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण अकलूजच्या स्मृती भवनमध्ये आहे, कारण अकलूजची लावणी स्पर्धा पुन्हा एकदा मोठ्या जोशामध्ये सुरुवात झालेली आहे. खरं तर वेगवेगळे अँगल्स आहेत, पैलू आहेत. लावणी स्पर्धा यशस्वी होण्यामागं जयसिंह उर्फ बाळदादांचं मॅनेजमेंट असलं, स्वरूपाराणी मोहिते पाटील यांचं मार्गदर्शन असलं, त्यांचं मॅनेजमेंट असलं तरी इतर जे काही पार्ट्स आहेत ते आपण आता जाणून घेणार आहोत. खरं तर हा एवढा मोठा रंगमंच आहे, लावणीचा रंगमंच म्हणून ओळखला जातो आणि त्यासाठी lights इफेक्टसुद्धा अतिशय महत्त्वाचे असतात, कारण कलाकाराच्या एक्सप्रेशन जे आहेत, ज्या चेहऱ्यावरती उमटतात शब्दांबरोबर, त्या टिपणं आणि त्या स्पष्टपणे दर्शकांना दिसणं ही एक अतिशय मोठी जबाबदारी असते आणि ती कला असते, ती पेलतायत. त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. सर, आपलं नाव काय?
निलेश गायकवाड.
आपण किती वर्ष झाले या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात?
या क्षेत्रामध्ये मी एकोणीसशे सत्त्याण्णवपासून या क्षेत्रामध्ये आहे.
हं.
सुरेखाबाई पुणेकर यांचा ज्यावेळेस नटरंगी नार हा कार्यक्रम चालू झाला तेव्हापासून मी लाईटची व्यवस्था करतो आहे.
हं. हं. आता नेमकं लाईटच्या इफेक्ट्समधलं जे आता तुम्ही जे जे वापरता ते कोणत्या पद्धतीचं आहे ते दर्शकांना आवडून घे.
पूर्वी पूर्वी फ्रिजनल स्पॉट वगैरे पार लाईट याच्यावरच करायचो. आता इंटेलिजन्स लाईट आल्यात, त्यामुळे आता जमाना बदलत जसा चालला त्यामुळे इंटेलिजन्स लाईट लोकांची गरज झाली आहे ती, त्या हिशोबाने मग इंटेलिजंट लाईट यूज करतो आता.
हं. हं. आता तुम्ही इंटेलिजन्स lights यूज करतायत, नेमके किती लावलेत, म्हणजे संख्या त्याची काय?
नाही, भरपूर ला लावलेत, म्हणजे काउंट काउंटेबल नाही आहेत त्या, जशा रिक्वायरमेंट असतील तसे लावलेले आहेत.
बरं बरं म्हणजे साधारणपणे हा तीन चार दिवसाचा प्रोग्राम आहे आणि त्यासाठी हे सगळं सेटअप करायला तुम्हाला किती श्रम घ्यावे लागले?
त्याच्यासाठी आमचा पूर्ण एक दिवस गेला पूर्ण सेटअप करण्यासाठी.
हं.
नंतर एका दिवसात आमचं पूर्ण झालेलं आहे सेटअप.
अकलूजच्या लावणी स्पर्धेबद्दल वेगळं असं काय सांगाल तुम्ही?
अकलूजच्या लावणीबद्दल काल महिलांसाठी झालं, तर महिलांनी खूप जल्लोष केला खूप इथे.
हं.
म्हणजे असं म्हणता येईल की पुरुषांपेक्षा महिलांनी जास्त इथं जल्लोष केला दो कालच्या याच्यामध्ये. आज पुरुष आहेत पण चांगला प्रतिसाद आहे, भरपूर लोकं आलेली आहेत आणि त्यांचा पण चांगला प्रसि प्रतिसाद आहे.
लाईट्सच्या कोणत्या कलर्स जास्त तुम्हाला म्हणजे ह्या रंगमंचासाठी सूट झाल्यासारखं वाटतं?
नाही, तसं नाही, ते ला गाण्याच्या अकॉर्डिंगली lights कलर आम्ही यूज करतो.
हं.
तसं असं हे नाही की की बाबा हाच पाहिजे तो, गाण्याच्या अकॉर्डिंगली ते करावं लागतं.
हं. म्हणजे सगळी गाणी तुम्ही सेटअप अगोदर झालेले आहे.
हो,
तर हे आपल्यासोबत lights इफेक्ट जे ह्या रंगमंचासाठी दिलेले आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधला आहे. धन्यवाद आपण वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद.
कैसे भुलाएंगे,
नैनों की ये जलधारा दुखियों को सुलाती.